शिवलीलामृत अध्याय अकरावा, दिवस सहावा. आज आपण एकशे एकवीस ते एकशे पन्नास पर्यंतच्या तीस ओव्या घेणार आहोत. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सकल ऋषी रत्नमंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक, काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण, अनेक सांगसी ते बोलावून, आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून, ज्याशी रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण, न्यास ध्यानयुक्त पडून, गुरुपासून जे आले, परादरा आणि परधन जास, वमनाहून नीच पूर्ण, विरक्त सुशील गेली या प्राण, दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ, सामर्थ्य चालून देती मित्र रथ, किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन, सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्धनीच सलील भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून, रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस, सातव्या दिवशी माध्यान्ही आला चंडाश, मृत्यू समय येता धरणीस बाळ मृच्छित पडियेला. एका मुहूर्त निश्चेष्टित, चलनवलन राहिले समस्त, परम घाबरला नृपनाथ गुरुदेव नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन, त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगता. एक काळ पुरुष भयानक थोर, अर्धजटा कपाळी शेंदूळ, विक्राळ दाडा भयंकर, नेत्र खंदिरागारा सारखे. तो मज घेऊन जात असता, चौघे पुरुष धावून आले तत्वता, पंचवदना दशभुज त्याची सम्यता, कमळ भवांडी दुजी नसे. ते तेज जैसे गभस्ती, दिगंतम सहारिती, भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, सहस्ती अयुद्धे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन, त्या काळ पुरुषासी धरून करीत तांडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जती तये वेळे, देव सुने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंका गर्जे अवंत्य हंत थोर, मुखद्वयाची महासुस्वर मृदुंग वाद्य गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भृंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रनना धडकती भेरी, नादन माये नभोधरी, असा भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड षड्रस अन्य शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमौलिक वस्तू अद्भुत आणून कल्पी ब्राह्मणासी. दक्षिणेस लागो भांडारे, मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडते तुके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्र अक्षदा, विजय कल्याण हो तुझी या सुता, ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी सुवर्धनी, की श्वेतोत्पले मुडानी रमणलिंगार्चिजे.
मी निर्दिवास सापडे चिंतामणी क्षुधितापुढे क्षीराब्धी ये धावुनी तैसा कमलोद्भव नंदन तो क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन उत्तानपादिकया धुरदैन रत्न शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वांते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्याशी चतुर्शविद्या करत लाळमळ ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमला भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणारा मागू नयनी अन्याय विलोकिना नयनी दंड ताडिले शक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य अहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरिता चरण ब्रह्मानंदे उचंबळले. चला तर आजच्या तीस ओव्या पूर्ण झाल्या आहेत.